पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात शनिवारी अनंत चतुर्दशी दिवशी श्री गणेशाला भक्तिपूर्ण वातावरणात निरोप दिला जात असताना शहरातील विविध मंडळाच्या वतीनं भव्य विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या. लेझिम ढोल पथकाच्या आकर्षक सादरीकरणानं विविध मंडळे आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकासह चौफाळा व इतरही विविध चौकात नेते मंडळींच्या माध्यमातून स्वागत कक्ष उभारले गेले होते. विविध मंडळाच्या वतीनं या प्रमुख चौकात विविध खेळांचे सादरीकरण झाल्यानंतर या नेते मंडळींकडून त्या मंडळाच्या अध्यक्षांना स्टेजवर बोलावून त्यांचा सत्कार केला जात असल्याचंही दिसून आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या स्वागत कक्षाच्या ठिकाणी माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील, मनसे नेते दिलीप धोत्रे व मर्चंट बँकेचे माजी चेअरमन नागेश भोसले यांच्यासह पंढरपूर नगर परि पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक, सामाजिक विविध संघटनांचे, पक्षांचे पदाधिकारी आरूढ असल्याचंही दिसून आलं. आमदार अभिजित पाटील, मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक मिरवणुकीत सहभागी होत ढोल वाजवत मंडळाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवल्याचंही दिसून आलं. विविध नेते मंडळींकडून गणेश विसर्जन मिरवणुकीच्या स्वागत कक्षांच्या उभारणीमागे राजकीय हेतू नसल्याचं म्हटलं जात असलं तरीही यातूनच व्यासपीठावर नेते आणि त्यांचे समर्थक त्यांचे हे एक प्रकारे शक्ती प्रदर्शनच असल्याची चर्चाही होत आली. पुढील दोन महिन्यात पंढरपूर नगरपालिका निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. यासाठी अनेक माजी नगरसेवक तसेच इच्छुक नवतरुण भावी नगरसेवक देखील तयारीला लागलेत आणि गणेश विसर्जन झाल्यानंतर शहरात नगरपालिका निवडणुकीसाठी राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. नगराध्यक्षाचे आरक्षण काय निघतं याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. मनसे नेते दिलीप धोत्रे हे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचे प्रबळ दावेदार समजले जात आहेत, तर माजी न-, उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले यांनीही जोरदार तयारी सुरू केल्याचीही चर्चा आहे. अशावेळी आमदार अभिजित पाटील यांची भूमिकाही महत्त्वाची ठरणार असून गणेश विसर्जन मिरवणुकांचे स्वागत करताना आमदार आबा, दिलीप बापू आणि नागेश काका एकाच व्यासपीठावर आरूढ झाल्याचंही दिसून आल्यानं शहरातील विरोधी आघाडीकडून निवडणुका लढवू इच्छिणाऱ्या संभाव्य भावी नगरसेवकांचा आत्मविश्वास आणखी वाढला आहे.
माढ्याचे लोकप्रिय आमदार अभिजितआबा पाटील, मनसेचे नेते दिलीपबापू धोत्रे आणि स्टेजवर आहेत उपस्थित पंढरपूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष नागेश काका भोसले.